नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 1991 क्विंटल. जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 13,300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 12,400 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मुंबई या ठिकाणी आवक आलेली आहे 67 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 19,000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 16,500 रुपये क्विंटल. जात आहे लोकल हळद हळकुंड. बघा तसे पुढील बाजार समिती बसमत या ठिकाणी आवक आलेली 241 क्विंटल. जास्तीचा दर आहे 14,700 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 12,035 12,350 रुपये क्विंटल. जात आहे लोकल हळद हळकुंड. बघा तसे पुढील बाजार समिती नांदेड या ठिकाणी जास्तीचा दर आहे 13,600 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 13,090 रुपये क्विंटल.